गेल्या 25 वर्षांपासून विविध कारणांनी चर्चेत असलेला 3 तालुक्यात विस्तारलेला धामणी मध्यम प्रकल्प यंदा पूर्ण क्षमतेनं भरलाय. प्रकल्प सांडव्यावरून पाण्याचा विसर्ग सुरू झालाय. या धरणामुळे धामणी खोऱ्यातील पिण्याच्या आणि शेतीच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागलाय. 25 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर धामणी प्रकल्पात पहिल्यांदाच पाणीसाठा झालाय. त्यामुळे धामणी खोऱ्यातील शेतकरी आनंद व्यक्त करतायत. राधानगरी, panhala आणि गगनबावडा तालुक्यात विस्तारलेला धामणी खोरा स्वातंत्र्यपूर्व काळापासून पाणी टंचाईनं ग्रासलेला होता. आता त्यांना दिलासा मिळणार आहे. धामणी धरण पूर्ण क्षमतेनं भरलं असून सांडव्यावरून पाण्याचा विसर्ग सुरू झालाय. या खोऱ्यातील शेती आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागलाय. दरवर्षीप्रमाणे उन्हाळ्यात पाण्याची राखण करावी लागणार नाही. तसंच नदीवर बांध घालण्याची कटकटही दूर झाली आहे. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी हा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी पाठपुरावा केला. अडथळे दूर करत कामाला गती दिली आणि अखेर धामणी खोऱ्यातील जनतेची तहान भागवणारा हा प्रकल्प प्रत्यक्षात साकारला. या प्रकल्पात 1.29 TMC पाणीसाठा असून सध्या 1952 क्युसेक पाण्याचा विसर्ग धामणी नदीमध्ये सुरू आहे.